मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे आमदार केवलराम काळे यांनी धारणमहू आणि साद्रबडी परिसरात झालेल्या दुर्दैवी अपघातातील पीडित कुटुंबियांची भेट देऊन शोक व्यक्त केला आहे. या दुःखद घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आमदार काळे यांनी तातडीने घटनास्थळी आणि रुग्णालयात जाऊन प्रशासनाला आवश्यक निर्देश दिले आहेत. या कठीण प्रसंगात पीडित कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही देत त्यांनी शासनाकडून शक्य ती सर्व मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट विधानसभा मतदारसंघातील धारणमहू आणि साद्रबडी येथे नुकत्याच घडलेल्या एका दुर्दैवी अपघाताने परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघाताची माहिती मिळताच आमदार केवलराम काळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सर्वप्रथम त्यांनी उपजिल्हा रुग्णालय धारणी येथे सकाळी आठ वाजता भेट देऊन डॉक्टरांशी चर्चा केली आणि पोलीस प्रशासनाला तात्काळ पंचनामा व पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. त्यानंतर आमदारांनी मृत व्यक्तींच्या कुटुंबियांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी पीडित कुटुंबियांशी संवाद साधून त्यांचे सांत्वन केलेत आणि त्यांना धीर दिला. आमदार काळे म्हणाले की हा अपघात अत्यंत दुःखद आहे आणि या कठीण प्रसंगात मी पीडित कुटुंबियांसोबत आहे. शासन स्तरावरून त्यांना शक्य ती सर्व मदत मिळवून देण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन. या भेटीदरम्यान स्थानिक नागरिक, पदाधिकारी आणि प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. आमदारांनी दाखवलेल्या या संवेदनशीलतेमुळे पीडित कुटुंबियांना मोठा आधार मिळाला आहे. केवळ आश्वासनच न देता त्यांनी तातडीने प्रशासकीय यंत्रणांना कामाला लावून आवश्यक कारवाईसाठी निर्देश दिलेत. त्यांच्या या प्रयत्नांमुळे पीडित कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय आणि मदत मिळेल अशी अपेक्षा आहे.